नमस्कार, Tanishqa recipes तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त कुरकुरीत क्रिस्पी असा उपवासाचा साबुदाणा वडा बनवणार आहोत. साबुदाणा वडा अचूक प्रमाणात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. साबुदाणा बटाटा वडे बनवण्यासाठी मी इथे दोन वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. साधारण पाव किलो साबुदाणा आहे हा. आपल्याला हा साबुदाणा पाच ते सहा तास पाण्यात भिजवून घ्यायचा आहे, पण त्या अगोदर आपल्याला हा साबुदाणा एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पाणी टाकायचं साबुदाण्यात आणि जास्त साबुदाणा न चोळता फक्त असा हलवून घ्यायचं आणि साबुदाण्यातलं पाणी काढून घ्यायचंय. या पद्धतीने साबुदाण्यात जर काही घाण असेल तर ती निघून जाते. आता आपल्याला या साबुदाण्यात पाणी टाकून साबुदाणा पाच ते सहा तास भिजू द्यायचा आहे. साबुदाण्यात पाणी साबुदाणा भिजेल इतकंच टाकायचं आहे, म्हणजे आपला साबुदाणा व्यवस्थित पाण्यात भिजेल. पाच ते सहा तासात आपला हा साबुदाणा चांगला भिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान मोकळा मोकळा असा साबुदाणा झालेला आहे. आपण आता साबुदाणा वडा बनवायला घेऊ, पण त्या अगोदर साहित्य काय काय लागतं ते पाहू. मी त्या अर्धा किलो बटाटे घेतलेत. बटाटे कुकरला तीन शिट्ट्या घेऊन व्यवस्थित शिजवून घेतलेत. आपला पाव किलो साबुदाणा आहे तर त्याला अर्धा किलो बटाटे व्यवस्थित प्रमाण होतं. अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट ओबडधोबड असा ग्राइंड केलेला आहे, खूप बारीक नाही केलेला आहे ग्राइंड. एक चमचा लाल मिर्च पावडर आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ. मी इथे सेंधव मीठ वापरते आहे. सेंधव मीठ नसेल, साधं मीठ वापरलं तरीही चालतं. या व्यतिरिक्त आपल्याला तळण्यासाठी तेल लागणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. साबुदाणा वडा बनवण्यासाठी मी साबुदाणा इथे एका मोठ्या पातेल्यात काढून घेतलेला आहे. त्यात आपण आता बटाटे कुस्करून टाकू. बटाटे हातानेच कुस्करून घ्यायचे या पद्धतीने. साबुदाणा वडा करताना जर तुम्ही हे प्रमाण घेतलं तर तुमचा साबुदाणा वडा कधीही तेलात फुटणार नाही. अगदी योग्य प्रमाण होतं हे. अगदी कुरकुरीत असा साबुदाणा वडा तयार होतो. आपण आता यात लाल मिर्च पावडर टाकून घेऊ. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट, त्यानंतर चवीनुसार मीठ हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मी इथे लाल मिर्च पावडर वापरली आहे. जर तुम्हाला लाल मिर्च पावडर नसेल आवडत तर तुम्ही हिरव्या मिरचीचेही वडे करू शकता. हिरवी मिरची थोडी मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायची. इथे आपले सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, पण आपला व्यवस्थित असा गोळा झालेला नाही साबुदाणा बटाट्याचा. त्यासाठी आपण यात थोडंसं तीन एक चमचा असं कोमट पाणी टाकायचं आहे. अगदी थोडं, गार पाणी नाही टाकायचं, कोमट पाणीच टाकायचं. कोमट पाण्याने बाइंडिंग व्यवस्थित होते. तुम्ही पाहू शकता आपण दोन तीन चमचे पाणी टाकलं, त्याच्यानंतर लगेच आपला हा गोळा इथे तयार व्हायला लागला आहे. साबुदाणा वडा तयार करण्यासाठी इथे आपला हा गोळा व्यवस्थित तयार झालेला आहे. आपण आता हा गोळा एक पाच मिनिटांसाठी मुरू देऊ. इथे आपला साबुदाणा वडा तळण्यासाठी व्यवस्थित हा गोळा मुरलेला आहे. आपण आता याचे वडे करायला घेऊ. वडे करण्यासाठी थोडंसं कोमट पाणी घ्यायचं. कोमट पाणी या पद्धतीने असं हाताला लावून घ्यायचे थोडं. त्याच्यानंतर छोटासा असा गोळा घ्यायचा, या पद्धतीने तो गोल करायचा आणि हातावरच इथे आपल्याला दाबून घ्यायचा या गोळा. त्यासाठी हातावर थोडंसं असं कोमट पाणी लावायचं. त्याच्यानंतर हा असा गोळा ठेवायचा आणि हळूवार असा दाबून घ्यायचा आणि मध्ये एक होल करायचं, म्हणजे आपले वडे व्यवस्थित तळल्या जातील. या पद्धतीने आपण अजून वडे बनवून ठेवू.
पाणी टाकून
मी साबुदाणा वडे तळण्यासाठी गॅसवर अगोदरच तेल तापवायला ठेवलेलं आहे. आपण आता तीन चार वडे बनवून घेऊ आणि लगेच वडे तळायला घेऊ. इथे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आपण आता त्यात वडे टाकून घेऊ. या पद्धतीने हळूवार असे तेलात वडे सोडायचे आहेत. मी इथे शेंगदाणा तेल वापरते आहे वडे तळण्यासाठी. आपण हे उपवासाचे वडे करतोय म्हणून तेलात मावतील तेवढेच वडे तळून घ्यायचे आहेत. तेलात वडे टाकल्या टाकल्या लगेच झाऱ्याने हलवायचे नाहीये, तर वडे थोडे वर येऊ द्यायचे, त्यानंतर हलवायचे आहेत.
तुम्ही पाहू शकता इथे आपले वडे तेलात वरती यायला लागलेत. आपण आता वडा उलटवून घेऊ. हळूवार उलटवून घ्यायचेत वडे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे आपले वडे छान व्यवस्थित आतपर्यंत तळले जातील. आपण पुन्हा एकदा हे वडे उलटवून घेणार आहोत. आलटून पालटून व्यवस्थित असे तेलात हे वडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आपले तेलात हे वडे किती छान फुलायला लागले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या वड्यांचा कलर बदलायला लागलेला आहे, म्हणजेच आपले हे वडे तेलात तळल्या गेले आहेत व्यवस्थित. या स्टेजपर्यंत वडे तेलात व्यवस्थित तळू द्यायचे आहेत. पहा आपल्या वड्यांना क्रॅकही गेलेले नाहीयेत. किती छान असे वडे आपले तळून झालेले आहेत. याच प्रमाणात जर तुम्ही वडे केले ना तर तुमचे वडे पण असेच होतील. याच पद्धतीने आपण बाकीचे वडेही तळून घेऊ. सावकाश सोडायचे आहेत वडे तेलात. तुम्ही पाहू शकता किती छान असे आपले हे वडे फुलले आहेत आणि आपण त्याच्यात ओबडधोबड असे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, त्यामुळे तो शेंगदाणे मस्त दिसतायत त्यात. तुम्हालाही साबुदाणा वड्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.